सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी रवींद्र जाधव, राहणार चिंचवडी.
ओके, म्हणजे तालुका कोणता येतोय?
इथं तालुका हवेली, जिल्हा पुणे.
तालुका हवेली, जिल्हा पुणे. ओके, आता आपण जर सगळं पाहतोय सर, असं पूर्ण तुमच्या गायी किती आहेत सगळ्या?
ह्या सर्व सात.
7 गायी आहेत. मी तर आतापर्यंत पत्र्याचं शेड बघितलं, तुम्ही तुमच्या गायीला एकदम सिमेंटचं शेड केले, काय विशेष आहे?
विषय एक असा आहे की आपण 2008 मध्ये ह्या गोठ्याचं म्हणजे पूर्वी पत्र्यातच होत्या, पण 2008 मध्ये आपण गायींचा व्यवसाय हा चालू केला आहे.
हा, बर, ओके,
तर चांगले करता वेळेस आपल्याला बऱ्यापैकी अनुभव हे ह्या जनावरांमधनं चांगल्यापैकी येत गेले.
बर, हा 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 हा,
मग येता करता आपले ह्या जनावरांपासून किंवा ही बिल्डिंग पूर्णपणे तयार झाली, घरही एक आपण बांधले ह्याच जनावरांवरती.
बर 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 बर,
व्यवसायामध्ये आपण बऱ्यापैकी सुधारणा केली आणि चांगल्यापैकी आपले ह्याच्यामध्ये आपल्याला अनुभव पण बऱ्यापैकी येऊन गेले.
ओके. आता मग सगळं गोठा पाहिला, खाली जर बघितलं तर एकदम चकाचक आहे एकदम, म्हणजे जर तुम्ही खाली पाहिलं तर सगळी स्वच्छता आहे.
हो हो
हा, आणि आता सगळ्यात महत्वाचं सर, आता नुकतंच हिने शेण दिले बघा. आता हे जर तुम्ही शेण पाहिलं सगळ्या याच्यामध्ये एकदम हे देशी गाईसारखं शेण पडले बघा.
हो.
त्याच्या आट्या बघितल्या, त्याची क्वालिटी बघितली, आपण शेणाची म्हणतो घट्टपणा बघितला तर एकदम जबरदस्त आहे.
अशी जर तुमची मिल्क चार्जरची ना एक ॲड आपण पाहिली होती, तर त्या हिशोबाने आपणही म्हटलं एकदा एक मी 5 किलोचा एक डब्बा आमच्या इथं बेरोडमध्ये एक राऊत साहेब म्हणून त्यांच्याकडनं तो घेऊन आलो की 2 गायीला अगोदर दिला, चेक केलं त्यावर त्याच्यातलं काय आपल्याला इफेक्ट काय जाणवतो.
बर बर, म्हणजे पहिले चेक केलं खरंच काय आहे का बाबा त्याच्यामध्ये. हा, बर बर बर, हा
त्यावेळेस आपण काय केलं, त्या गायींचं पूर्णपणे कॅल्शियम चिलेटेड पावडर पूर्णपणे बंद केली आणि मिल्क चार्ज फक्त त्यांनी सांगितलं होतं की त्याच्यामध्ये एक ढाकण येतं, तेवढं फक्त एका वेळेस एका गाईला टाकायचं.
हा, हम्म, बर बर बर
आता आपण काय करतो, एकाच वेळेस संध्याकाळी 4च्या टायमामध्ये एक म्हणजे 24 तासात ही एकदाच त्यांनी द्यायला सांगितलं.
बर,
त्याच्यामध्ये आपल्याला इफेक्ट असा जाणवला की गाई जी आपल्याला समजून घ्या एक 24-25 लिटर जे दूध देत होती ती साधारणतः एक 28 ते 30 लिटर पर्यंत गेली.
हा हा हा, बर,
दुसरी एक गोष्ट की गाईला मेंटेनन्स जो आहे तो जवळपास काहीच नाही राहिला.
हा हा हा, बर,
ते गाई म्हणजे जवळपास आहे ना एक 1.5 महिना ते 1.75 महिन्यामध्ये गाय कुठलीच आजारी नाही, काय नाही, तब्येती म्हणजे चांगल्या रिकव्हरी भेटली आणि दुधाला जे क्षमता जी होती त्या गायीची ती एकदम ओके मध्ये वाटली.
तब्येत तयार झाली एकदम. हा हा
आता ही गाई तिसऱ्या व्यक्तीला आपली ती 2024 चालू आहे, ही गाई आता तिसऱ्यांदा आपल्या गोट्यामध्ये खाली व्हायला.
हा हा हा, बर, म्हणजे आज मी तिला खाली व्हायच्या पूर्वी ती 35 लिटर दूध देत होती.
ती गाय खाली व्हायच्या अगोदर म्हणजे 35 लिटर दूध आपण काढलेले तिचं, पण ह्या वेळेस तर ते आता ॲव्हरेज असा वाटतो की जवळपास ती 6 ते 6.5 लिटर सुद्धा क्रॉस होऊ शकतो.
तिथं हा क्रॉस होईल. तुम्ही असं ऐकलं की तुमच्या फक्त 6 जनावरांमध्ये तुम्ही 125 लिटर दूध काढताय.
आपण आता तुम्हाला एक काय सांगितलं की जेणेकरून मी आता दोन गायांचे एक नाही का अंदाज घेतला होता एका 10 महिन्यापूर्वी दोन गायला मी मिल्क चार्जरची पावडर ही चालू केली होती.
हा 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 हम्म बर
तर त्याच्यामध्ये दोन गायचा अनुभव घेतल्याच्या नंतर मी सलग सर्वच गायांना ती पावडर दुसऱ्याच महिन्यामध्ये सगळ्यांना चालू केली.
बर. तर मला असं म्हणायचं की तुम्ही जसं मिल्क चार्जर चालू केलं ना, तुम्हाला काय काय बदल दिसले?
बदल आता समजून घ्या, हे गायचे बघा ग्रोमिंग मध्ये इतका फरक आलेला आहे.
म्हणजे हे तुमचं शेण एकदम सुधारलं.
गायचं शेण, गायची शायनिंग, गायचं वेळेत गाभ राहणं, ह्या गोष्टी.
हा हा
गायचा रोजचा म्हणजे शेतकऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न कुठे येतो की गायचा रोजचा पाहणा.
हा अगदी बरोबर.
गायीने जर पाहणा जर नाही केलं तर दूध कुठं येणार आहे, पण कासत जर दूध जर साचलं तर गाई पाहणा करणार आहे.
म्हणजे जे गाय हा दूध देणार आहे. अगदी बरोबर. मग मिल्क चार्जर किती दिवस झाला?
ह्या 8-10 महिन्यामध्ये जसे मिल्क चार्जर चालू आहे, एक 10 महिने जवळपास झाले चालू आहे.
किती दिवसापासून चालू आहे? ओके, म्हणजे 10 महिन्यात एकदाही जनावर नाही पडलं.
एकही जनावर आजारी नाही आणि गाप केल्यानंतर रिपीट सुद्धा नाही.
हा, आता मला सांग ना, हा तो एरिया तुमचा सगळा सिटी एरियामध्ये येतो, पुणे एरियामध्ये तुम्ही पुण्यामध्ये हा व्यवसाय चालू केला, त्याच्यामध्ये बरं अनुभव भरपूर दिवसाचा आहे, परंतु समस्या पण तेवढ्याच आहेत.
सिटी एरिया हो. समस्या म्हणजे कसं होतं की आता हे शेण आहे, थोडासा कुठंतरी वास आला, आता आपण सिटीमध्ये राहतो, आजूबाजूचे लोक जे आहे ते थोडीशी ओरड करणार, ह्याच्यावरती काय आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी बऱ्याच वर्ष आम्ही काय करायचो, फिनेलची बॉटल घे खाली मार, मग ते फिनेल मारल्यानंतर गायचं काय होतं, नाकामध्ये फेफडं जे आहे समजून घ्या, श्वासाला त्यांना त्रास व्हायचा, गायच्या नाकातनं पाणी शेंबड यायचं, हे प्रमाण वाढत चाललं, जनावर आजारी पडायचं त्यांनी.
हा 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 अगदी बरोबर. हा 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 पण इथं हा अरे बापरे. हा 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 बर. हा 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 अरे बापरे. हा, म्हणजे जे उपार्जनासाठी वापरत होता त्यांनीच आजारी पडायला लागलं,
हो, त्यांनी आजारी नाही, बरोबरच आहे ना, ते खालचे जंतू मारण्याचं काम करते,
म्हणजे ते बाधक ठरत होतं, मग तो प्रकारच बंद झाला.
बाधक ठरत, बंद झाला.
आणि दुसरी
जाधव.
ओके, म्हणजे तुम्ही दोघं मिळून हे व्यवसाय करता.
हा.
व्यवसाय
पण थोडासा तुमचा काय अनुभव सांगा ना, आता तुम्ही पण या गोट्यात असता, तुम्हाला काय काय अनुभव झाले मिल्क चार्जर?
हो. अनुभव म्हणजे असं होतं की पहिलं आमचं शेण खपत नव्हतं,
हा, खपत नव्हतं.
हो येतच नाही,
खपत कुणी नेलंच नाही.
बर, शेणातच पाणी.
असं म्हणजे की काय होतं, सगळं सगळं काय होतं, चिकट यायचं.
बर,
चिकट आलं की शेण हे जर्शीचं पण शेत नाही. आता मिल्क चार्जर चालू केल्यापासून शेण आहे ना, असं पहिल्यांदा आमचं शेण पहिले टाइम गेले.
आणि तेवढं घट्ट तुम्ही जिथं साठवताय तिथं एकदम घट्ट शेण तयार होते.
घट शेण आता तुम्ही खाली आता अंधार झाला नाही तुम्हाला दाखवला शेण आज इतकं घट आहे, नाही तर शेण आम्ही शेण टाकून आलं की असं पाणी सगळ्याचं पाणी खाऊन वाहून यायचं नाही.
हा हा, पण आता तो प्रकार राहिला नाही. म्हणजे आणि दुधाचा अनुभव सांगा ना. आता समजा तुम्ही दूध काढताय, बरोबर आहे का नाही?
हा,
तर दुधाच्या घट्टपणाचा सांगा ना अनुभव, म्हणजे समजा ग्राहक घेऊन जातात ते काय सांगतात?
दुधाचा घट्टपणाचा एक विषय आता तुम्ही एक विचारला तर दूध आपलं काय होतं सहजासहज आता काय होतं, गायला 30 लिटर म्हणजे 15 लिटर जर एका वेळी जर दूध देत असेल तर ते गायची फॅट किती येते 3.5 आणि 8.5 SNF.
हा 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 बरोबर.
पण त्याच्या आतमध्ये सुद्धा काय वेळेस यायची, पण सहजासहज आता काय होतंय 3.5च्या पुढे फॅट आहे ना म्हणजे आत येतच नाही, 4 फॅटापर्यंत 4 फॅट पर्यंत दूध बसवलं.
काय बोलता? ह्या गाईचे 4 फॅट.
हो,
अहो ह्या मार्केटमध्ये सर तू 2.7 2.9 इथपर्यंत, जास्तीत जास्त 3 पर्यंत येत होते.
आज
आता थोडक्यात
हा
पण तुम्ही गाय
सांगायचं
हा
बघितली ना,
तात्पर्य हे बघा,
हा
ही गाय
आता ही गाई आहे, ही गाई आहे ना आता आपल्या गोठ्यामध्ये जवळपास आहे ना, ही सांगायचं तात्पर्य असं आहे, ही गाय आता आपली त्यांना 27 ते 28 लिटर दोन टायमाला ही गाय दूध देते, ही बारीक असते.
हा हा ही गाय, अरे बापरे. हा
परंतु सांगायचं असं की या गाईला फॅट दुधाला आहे का, ही जवळपास आहे ना 6 ते 6.5 ची फॅट बसते ह्या गाईला.
हिला, बापरे, एवढी की समजा या जनावरांना मिल्क चार्जर नसतं तर काय मेंटेनन्स आला असता?
हा,
समजा दवाखान्याचा काय खर्च आला असता?
मेंटेनन्स सांगायचं तात्पर्य तुम्हाला सांगतो, आज ह्या 7 जनावरांमध्ये आपण आहे ना 20 लिटरचं कॅन म्हणजे आपल्या कॅल्शियमचं हे सहजासहज आहे ना 4,000 ते 4,500 लिटर म्हणजे 4,000-4,500 रुपयाचं लागायचं.
हा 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 बर.
आणि ॲग्रीमेंटची लिटर जी पावडर आहे ही जवळपास 20 किलोची एक बॅग लागायची, आज ती 3,500 रुपयाला आहे थोडक्यात.
हा बर बर बर.
तर हे दोन्हीचा ॲव्हरेज जर समजा आपण काढला तो हा जवळपास होतो 7 ते 8 हजार रुपये, म्हणजे समजून घ्या 7,500 7,500 7 ते 7,500 रुपये खर्च होतो.
हा बरोबर बरोबर बरोबर. बर.
तर आपण काय करतो आता या 7 गायांमध्ये आपल्याला फक्त 4च डबे लागतात 1,600 रुपयाच्या हिशोबाने, म्हणजे त्याच्या तुलनेमध्ये हे 1,600 रुपयाचे काय होते 4 डबे लागतात, 3 ते 4 डबे.
म्हणजे त्याच्या तुलनेने हे 1600 रुपये डबे लागतात. हा बर बर.
मग ते 4 डबे जर समजून घ्यायला लागले तर आपले 7,000 रुपये खर्च होतो.
म्हणजे खर्च कमी झाला.
खर्च समजून घ्या किंवा 1,500 ते 2,000 रुपये खर्च तो कमी झाला.
हा
दुसरी एक गोष्ट की आपल्या गायांमध्ये जी मेंटेन पण म्हणजे नाही का शायनिंग जी आहे का ही दुगणा म्हणजे डबल पद्धतीने आपल्याला दिसायला चालू झाली, उतरलीच नाही.
हा म्हणजे उतरलीच रेषेने. क्या बात, क्या बात आहे. आम्हाला दूध दाखवा थोडस.
विषय
या ना, या या. हे दूध आहे.
जर्सी गायचं दूध कसं पांढरं दिसतं, पिवळं दिसतं.
अरे बापरे, खरंच आहे. हे बघा ना, जर्शी गाईचं जर दूध पाहिलं तुम्ही तर ते पिवळं दिसतं. सर हे म्हशीचं दूध आहे वाटतं, असं दिसतंय ते.
हा, मग मी तुम्हाला तेच म्हणतोय.
<laughs> बघा ना.
आणि विषय काय होतो, चवीला लगेच फरक पडतो.
हा हा चवील ना.
हा.
अहो याची गाढापणा बघा ना सर, तुम्ही याचा गाढापणा जर बघितला, पिवळं अजिबातच दूध नाही.
म्हशीचं दूध आहे.
हे पूर्णचे पूर्ण दिसलं ना, एकदम पांढरं शिपट दूध आहे. काय वाटतं सर, जे इथले जे शेतकरी आहेत आपल्या भागात, सिटी लोकांना ज्यांना गोटा करायचा सर, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल मिल्क चार्जर बद्दल?
हा नाही, मिल्क चार्जर कसं होतं सर, आता थोडक्यात तुम्हाला सांगायचं, की कोणाला खर्च हा आवडतो, कोणाला नाही आवडत.
हम्म
आणि काय होतं, प्रोडक्ट जे आहे ह्याच्यावरती विश्वास ठेवणे हे गरजेचं राहतं, पहिला मुद्दा.
हम्म अगदी बरोबर. हा
आणि एक दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला 4 दिवस 8 दिवस जर ते जनावरांना खाद्य देऊन लगेच तर काय तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटत नाही.
हा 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 अगदी बरोबर.
थोडक्यात काय होतं की बा 1 महिना 2 महिने तुम्ही ते चारा घ्या, हो तुमची सहनशक्ती जर असेल तर त्याच्यातनं तुम्हाला 100% त्यातनं मार्गही भेटणार आणि तुमचं प्रॉफिटही राहणार.
म्हणजे तुमच्याकडे सहनशीलता पाहिजे. हा म्हणजे
म्हणजे 20 किलो जर म्हशी गाईने जर दूध दिलं तर त्याला जर समजा तुमचं 3 आणि 3 6 किलो जर आहार जर तिला दिला तर ती पचन शक्ती त्याच्यामध्ये पाहिजे.
हा हा अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्याच्याकरता मिल्क चार्जर जे आहे ना हे गरजेचं आहे.
म्हणजे त्या सगळ्याला पचवण्याचं काम मिल्क चार्जर करताय.
पचवण्याचं काम हे मिल्क चार्जरचं आहे.
म्हणजे काय सांगाल, जे इथले जर सगळे शेतकरी सर आसपासचे गोटे समोर राहिले तर अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल,
मी तर म्हणतो सगळ्यांनी बिंदास वापरा, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यात.
का वापरावं?
कारण का जे आम्हाला अनुभव आलेत का ते आमचं सांगतो.
हा हा हा
गाईला मस्टर्ड हा प्रकार होता, मस्टर्ड हा कधी होत नाही, एक हा झालाच नाहीये.
क्या बात आहे, झालंच नाही. हा बर, ह्या गाईला.
आणि ह्या गाईला सारखा मस्टर्ड होतो, ह्या बसलेल्या गाईला, ह्या गाईला मिल्क चार्जर चालू केल्यापासून मस्टर्ड हा जाणवलाच नाही.
आणि सर धुईची तर जनावराला गरज नाही, मला वाटते 2-4 4 रुपये तुम्ही दोन.
मग ते आमच्या पूर्णपणे लक्षात आलेले की बा ही पावडर जर समजून घ्या आपण मिल्क चार्जर जर समजा जर दिलं तरच तर हा व्यवसाय करायला आपल्याला सोपं जाणार.
हा म्हणजे
तो मी आता एकाला दूध देतोय जे याला, तो मला म्हणला गिर गाईचं दूध दे, बारीक पोराला पाजायचं.
हा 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 हा
अरे मी त्याला म्हणलो तू पाजून बघ, तुला काय फॉल्ट काय वाटतंय हे मला सांग.
बर बर
मी एक दिवस त्याला अर्धा लिटर दिलं, अरे मला काहीच फरक नाही, पोरगा हाय असं दूध पिते.
बर बर, काय बोलता?
<laughs> मग हे लोकांचे कळत नाही लोकांना.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा
नाही तर बाहेरचं मार्केट सुद्धा तू वाटत नाही हो. बरोबर आहे का नाही?
प्युअर आणि जर्शीचं दूध कोण पित नाही आता, हा मेन मुद्दा आहे.
हा नाही तर आज जर्श्या म्हटल्या सर की पहिला म्हणते नको रे बाबा म्हशीचंच दूध द्या, पण जर्शीच नको.
हा
परंतु आज तुम्ही जर्शीच दूध सुद्धा म्हशीच्या क्वालिटी एवढं काढताय.
क्या
खरेच आहे.
खरंच सांगायचं म्हणजे.
आणि आता मी 22 तारखेला परत हरियाणामध्ये जींदला चाललेलो आहे म्हशी आणायला.
हा पण कुणाच जेव मिल्क चार्जरचा.
मिल्क चार्जरच्या भरोश्यावर चाललोय तिथे.
क्या बात आहे.
कारण त्याचं कारण का, तर तिथं जर मी 16 लिटर मला 18 लिटरची म्हैस पिळून देणार आहे, ती म्हशीचं दूध मी तितकंच इथं पिळवणार आहे.
हा हा इथं किंबहुना तिच्यापेक्षा जास्त काढणार.
जास्त काढणार तर ते समजून घेतो भाग पुढचा आला, पण तेवढं तर 100%.
हा
कारण तर काय होतं प्रत्येक गोठ्यावाल्याचा म्हणजे शेतकऱ्याचा समज काय की बघ आपण तिथं जर 16 लिटर काढलं तर ती जनावर काय करतात आपली इथं येऊन फार तर फार 12 लिटर दूध देतात.
हा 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 बरोबर.
जसं की आता मी तुम्हाला ती गाई दाखवली अगोदर, ती गाई तिकडनं मी 35 लिटर दूध पिळून आणलेली, पण माझ्या इकडं 2 व्यक्तीला गाईने दूध किती दिलेले, 30 लिटर 22 लिटर, म्हणजे 30 लिटर 32 लिटर पर्यंत.
हा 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 हा
म्हणजे आणलं त्या व्यक्तीला तर तिने 22 ते 20 लिटर दूध दिलं.
बर,
मला तर असं वाटलं बा यांनी काय आपल्याला फसवलं का काय, कारण 1 महिन्याचीच कच्ची आपण आणलेली होती, पण मागच्या व्यक्तीला ती जरा थोडीशी 30-32 पर्यंत गेली.
फसवलं काय? परंतु मिल्क चार्जर चालू झालं की हा बर
पण आता जर तिची बॉडी लँग्वेज जर बघितली का आता तर असं वाटतं ती 35च्या सुद्धा क्रॉस होऊ शकते.
हा क्रॉस जाईल ते त्याच्यामध्ये काय. ओके, खूप खूप धन्यवाद सर, आपलं धन्यवाद, thank you.